जबरी चोरी गुन्ह्यातील फरार आरोपीस अटक. भुसावळ शहरातील वाल्मिकनगरमधील भागातील बाजारपेठ पोलीस स्टेशनमधील जबरी चोरी दाखल गुन्ह्यातील फरार संशयित आरोपी अष्टभुजा चौकात आल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार निलेश चौधरी यांना मिळाल्यावरून वरिष्ठांना कळवून सदरील आरोपीस ताब्यात घेतले. दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी 8 ते 8:15 वाजेच्या दरम्यान अष्टभुजा चौक जवळ दोघे संशयितांनी 30,500 रुपये रोख व 2,000 रुपये किमतीचा एक मोबाईल चोरी केल्याबाबत बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली होती. या गुन्ह्यातील दुसरा संशयित फरार आरोपी शिवम जगदीश पथरोड यास भुसावळ शहरात अष्टभुजा चौकात आल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार निलेश चौधरी यांना मिळाली. सदरील फरार आरोपीस उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे व पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांच्या आदेशावरून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी अटक करण्यात आली. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.